नमस्कार, मी मच्छिंदर गोरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर ग्रस्ताश्रम करता करताना आपल्याकडं अनेक हिंसा होते, आपल्याकडून अनेक हिंसा होते. मग त्या हिंसेतून माणसाची सुटका कशी होईल? तर या ग्रस्ताश्रमी पाच प्रकारची हिंसा होत असते. त्याला पंचसुन्ना पंचसुन्ना यज्ञ बांधतात, त्याला पंचसुन्ना पाप त्याला म्हणतात. की ग्रस्त पाच प्रकारची हिंसा होत असते. एक, स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना अग्नीमध्ये मुंग्यासारखे लहान जीव मरतात व लाकडामध्ये राहणारे प्राणी देखील मरतात. नंबर दोन, पाणी ठेवण्याचे भांडे इकडे तिकडे हलवताना काही जीव मरतात. नंबर तीन, झाडून काढताना काही जीवाची काय होती, हत्या होती. विशेष करून हे स्त्रीसाठी महत्त्वाचं आहे. आणि नंबर चार, जात्यामध्ये दळण दळताना अनेक जीव मरण पावतात. नंबर पाच, उखळात धान्य कुटताना देखील काही जीवाची हत्या होते. तर या अनेक प्रकारच्या हिंसेपासून सुटण्यासाठी पंचमहायज्ञ आणि बली वैश्वदेव सांगितलेले की करायला सांगितले. ते सुरतपुरी भगवंता शरण जातात, त्यांना हिंसा लागत नाही, सर्व पापापासून मुक्त होतात. की पंचमहायज्ञ ते आपण पुढे बघणार आहोत. की बली वैश्वदेव म्हणजे ज्यावेळेस आपण यज्ञ करतो किंवा किंवा स्वयंपाक करतो, स्वयंपाक स्वयंपाक करताना किंवा स्वयंपाक चालू होताना एक तिथं अग्नी तयार करताना अग्नीमध्ये काय करायचं, तूप जाळायचं, स्वाहा असं म्हणायचं की त्याला बलिवैश्वदेव. किंवा की आपले जे आपल्या ज्या गच्चीवर किंवा आपल्या ज्या पित्रासाठी काय ठेवायचं, एक काही अन्न ठेवायचं. अशा प्रकारे म्हणजे ते अग्नीमध्ये रोज काय करायचं, त्या सोहा म्हणून रोज अग्नी पेटवायचा. आपल्या घरामध्ये अग्नी पेटवून त्याच्यामध्ये काय मंत्र म्हणून त्याच्यामध्ये काय आहुती द्यायची, त्याला काय म्हणतात बलिवैश्वदेव. अशी बलिवैश्वदेव केलं तर आपल्याला असं काय आपल्या ह्या पातकापासून आपण काय मुक्त होऊ. जय हरी.